C MARATHI, चर्चाही होणारच.
कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या असिस्टंट मॅनेजर पदावर कार्यरत असलेल्या सुनीता मनोज वाईकर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. त्या गेल्या अडतीस वर्षापासून बँकेच्या विविध शाखांमध्ये जबाबदारीने सेवा बजावत होत्या. आपल्या सेवा काळात त्यांनी खातेदारांच्या हितासाठी आणि बँकेच्या प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्न केले. त्यांच्या कार्यकुशलतेमुळे अनेक शाखांना प्र- प्रशासनिक आणि आर्थिक गती मिळाली. बँकेच्या व्यवस्थापन मंडळातर्फे सहकाऱ्यांकडून व खातेदारांकडून त्यांच्यावर भरभरून प्रेम व्यक्त करण्यात आलं. यावेळी जगन्नाथ कांबळे, सुनीता वाईकर, चित्रा चौगुले यांचा सेवानिवृत्तीबद्दल जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरखनाथ शिंदे, राजू पाटील, संजय मिरजकर, गिरीश पाटील, काकडे साहेब उपस्थित होते. सेवानिवृत्ती कार्यक्रमात बँकेचे अध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच अनेक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी त्यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांना स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. सुनीता वाईकर यांनी आपल्या उत्तरार्धातील आयुष्यात समाजकार्य, वाचन आणि प्रवासाला वेळ देण्याचा मानस व्यक्त केला. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. विनोद शिंगे, कुंभोज.